नमस्कार सर्व गणेश भक्तांना येणाऱ्या गणेश उत्सवासाठी हार्दिक शुभेच्छा. गणपती उत्सव आले की नेहमी एक चर्चा जी ऐकायला मिळते ती म्हणजे नदी प्रदूषणाची, ध्वनी प्रदूषणाची. मित्रांनो, एक लक्षात घेतलं पाहिजे की हे नदीचं प्रदूषण किंवा हे ध्वनीचं प्रदूषण हे फक्त गणेशोत्सवात होतं का? तर बिलकुल नाही. त्यामुळे जर तुम्ही खरंच पर्यावरणामध्ये काम करत असाल तर तुम्हाला याबाबत वर्षभर जागृत असणं गरजेचं, ही पहिली गोष्ट. हा व्हिडिओ बनवतो हा एका कॉन्टॅक्समध्ये की सध्याला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने गणेशोत्सव किंवा पर्यावरणपूरक गणेशोत्सवांसाठी काही बैठका आयोजित केलेल्या आहेत. पण मित्रांनो, खरंच बघितलं तर आता आपल्या हातामध्ये वेळ शिल्लक आहे का? गणपती उत्सव यायला दहा दिवसादेखील दहा दिवसांपेक्षाही कमी वेळ उरलेला असताना आता हा घाट मांडला चालला आहे. याबाबतच आपण जानेवारी महिन्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जे आयुक्त शेखर सिंग सर त्यांच्याशी भेटलो होतो आणि आपण त्यांना काही याच्यामधले उपाय दिले होते आणि त्याच्याबद्दलचे काही सूचनाही केल्या होत्या. दरवर्षी गणपती आले की नद्यांचं प्रदूषण, खाणींचं प्रदूषण हा ऐरणीचा मुद्दा असतो. पण आपण फक्त प्रश्नांबद्दल बोलायचं आहे का? तर बिलकुल नाही. आपण आज याच्या सोल्युशन्सबद्दल बोलणार आहे. तर काय करता येईल? मुख्यतः गणपती जे बनले जातात ते प्लास्टर ऑफ पॅरिसचे बनले जातात, शाडूच्या मातीचे बनले जातात आणि आता लाल माती आणि गोमय असे तीन चार प्रकार आपल्याकडे आता उपलब्ध आहेत. ह्याचं काय करू शकतो? तर पहिल्यांदा मित्रांनो, तुम्हाला जी गणपतीची सजावट आहे ही नैसर्गिक साधनसंपत्ती, फुलं, नैसर्गिक फुलं असं वापरून तुम्हाला किंवा कागदापासून तुम्हाला हे सगळं आरास करायची. पहिली गोष्ट, गणपती आहे हा शक्यतो तुमचा पर्यावरणपूरक, म्हणजे आता जे सांगितलं लाल माती, शाडू किंवा गोमय असा असावा. त्याच्याबरोबरच याचं विसर्जन कुठल्याही नैसर्गिक जलस्रोतात करू नका. मग ते नदी असेल, तलाव असेल, विहीर असेल किंवा खाणी असतील. ठीक आहे. हे घरगुती पद्धतीनं जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं तुम्ही करू शकता. आता प्रश्न उरतो की पी ओ पीच्या गणपतीचं काय करायचं? जे सोल्युशन आपण पिंपरी चिंचवड आयुक्तांनाही दिलं होतं, ज्याच्याकडे त्यांनी सशल दुर्लक्ष केलं, पण ते सोल्युशन्स आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न करतोय. पी ओ पीचे गणपती खरं तर पाण्यात विरघळत नाहीत, पण एक केमिकल असं आहे की ज्याच्यामध्ये हे पी ओ पी विरघळलं जातं, ते म्हणजे ए बी सी त्याला म्हणतात, अमोनियम बायकार्बोनेट. आणि ह्या अमोनियम बायकार्बोनेटमध्ये हा पी ओ पी विरघळला जातो. ठीक आहे, पहिली गोष्ट. दुसरं, शाडू माती देखील विरघळली जाते, लाल माती विरघळली जाते, त्याचा आपल्याला झाडं लावण्यासाठी कुंड्यांमध्ये वापरू शकतो. गोमय तर गाईच्या शेणापासून बनलेले असतात, त्यामुळे त्याचं खत बनतं.
आता याच्यावर जे नैसर्गिक रंगाच्या ऐवजी जे रासायनिक रंग वापरले जातात त्याचं काय करायचं? तर मित्रांनो, हे सगळे गणपती आत्ता जे दान घेतले जात आहेत ते खाणीमध्ये फेकले जात आहेत. तसं न करता हे गणपती आपल्याला एका ठिकाणी महानगरपालिकेने गोळा करून त्याला वॉश करून ह्याच्यावरचे जे केमिकल रंग आहेत किंवा रासायनिक रंग आहेत हे सगळे धुवून काढून त्याला E T P effluent treatment plant असतो त्याच्यातनं ट्रीट करून हे डिस्चार्ज करू शकतं. ही पहिली गोष्ट. त्यामुळे तुमच्याकडे जे उरेल पी ओ पीच्या बाबत जर बघायचं झालं तर तुमच्याकडे प्युअर हा पी ओ पीचे गणपती उरतील. आता एकदा गणपतीमधली उत्तर पूजा झाली की त्याचं दैवत्व संपतं, हे आपलं धर्मशास्त्र सांगतं. त्यामुळं त्याच्यानंतरनं ए बी सी किंवा अमोनियम बायकार्बोनेट वापरून तुम्ही हे पी ओ पीचे गणपती विरघळू शकता. त्यानंतरनं त्याचा वापर तुम्हाला सुबक कुंड्या बनवण्यासाठी किंवा आज कन्स्ट्रक्शन्समध्ये जे काय मोठ्या प्रमाणामध्ये पी ओ पी वापरलं जातं आहे त्या कन्स्ट्रक्शनमध्ये, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन्समध्ये हे P O P decorative items किंवा वॉलला जे आपण गिलावा करतो त्याच्यासाठी वापरलं जाऊ शकतं. त्याचबरोबर हे पी ओ पी तुम्हाला व्यापाऱ्यांना किंवा कलाकारांना किंवा ह्याच्यामध्ये जे उद्योग उद्योज त्याच्यामध्ये जे उद्योग करतात त्यांना तुम्हाला तो परत देता येईल. हीच गोष्ट तुम्हाला शाडूबाबतही करता येईल. शाडूवरचे नैसर्गिक रंग असतील किंवा रासायनिक रंग असतील, तुम्हाला ते वॉश करून ते गणपती तुम्हाला परत ती जी शाडूची माती ही तुम्हाला कलाकारांना परत देता येईल. सेम लाल मातीच्या बाबतही करता येईल. आपल्या मुलांना खेळायला देखील देता येईल ही माती वर्षभरासाठी आणि पुढच्या वर्षी परत याच मातीचा उपयोग करू शकतो. तर मित्रांनो, हेच सगळे सोल्युशन्स आपण नेहमी बोलत असतो. हे गेल्या वर्षीही दिले होते. स्पेशली सहा महिन्याचा वेळ असताना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंग यांना भेटून ही देखील हे सगळी सोल्युशन्स आपण दिले होते. आता शेखर सिंग सरांना आपण सहा महिन्यापूर्वी का भेटलो होतो, तर गेल्या वर्षी देखील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने गणपतींची विटंबना करत गोळा केलेले किंवा मूर्ती दान घेतलेले सगळे गणपती हे मोशीच्या खाणीमध्ये फेकले. ह्याच्याबाबतचे फेसबुक लाईव्ह व्हिडिओज, फोटोज आपण समाज माध्यमांवरती टाकलं होतं. आणि त्याचबरोबर आपण हे हरित लवादा म्हणजे आपण एन जी टीला देखील दिलं होतं. एन जी टीने त्याबाबत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला नोटीस देखील दिली होती, ज्याच्यावरती शेखर सिंग हे त्याला उत्तर देत नव्हते की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने त्याच्या त्याला कुठलाही रिस्पॉन्स दिला होता नाही. याबाबतच आपण त्यांना विचारणा करण्यासाठी गेलो होतो. त्यावेळेस त्यांनी आपल्याला विचारणा केली की ठीक आहे, हे प्रश्न आम्हाला माहिती आहे, तू सगळं झाल्यानंतर ना कालवा करतो, आधी का नाही येत? मी म्हटलं सर आधी देखील आलो होतो, ह्याच्या देखील अनेक इनिशिएटिव्हचा भाग होतो, पण प्रशांत सांगतो म्हटल्यानंतर ते कुणी ऐकायच्या मनस्थितीत नसतं, चांगले सोल्युशन्स असतील तरी. त्यामुळं आत्ता हे सोल्युशन्स आपण पब्लिक डोमेनमध्ये टाकतोय. जे कोणी एन जी ओज मूर्ती दान घेणार आहेत त्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, लोकांच्या धार्मिक भावनांशी खेळू नका, ह्या गणपत्यांची विटंबना करू नका. तुम्हाला जर एखादी गोष्ट करता येत नाही तर ती करू नका, ती प्रशासनाला करू द्या. फक्त आणि फक्त चमकोगिरीच्या नादामध्ये हिंदू धर्मियांच्या भावना भडकवू नका किंवा दुखवू नका, एवढंच सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण. परत एकदा सर्वांना येणाऱ्या गौरी गणेश उत्सवांच्या पर्यावरणपूरक शुभेच्छा. धन्यवाद.